जिल्ह्यात गणपती उत्सवाला धूमधडाका सुरुवात झाली असून शहरासह जिल्ह्यात सार्वजनिक गणपती व जिल्ह्यातील मानाचे गणपती विराजमान झाले आहेत. या शिरखेड येथील श्री संत नानागुरू महाराज संस्थान येथील राज्यातील प्रसिद्ध असलेला गणपती, नेरपिंगळाई येथील गुरु गंगाधर स्वामी मठातील मानाचा गणपती, सावरखेड येथील सिंहासनावरील सोनारचा गणपती हा विराजमान झाला आहे. राज्यासह जिल्ह्यातील भाविक मोठ्या प्रमाणात दर्शनाकरिता गणपती स्थापनानंतर संस्थाचे सचिव यांनी या संदर्भात विस्तृत माहिती दिली. यावेळी जिल्ह्यातील व राज्यातील काही राजकीय मंडळी व भाविक भक्तांनी गणपतीचे पहिल्याच दिवशी दर्शन घेतले. ढोलताशांच्या गजरात गणपतीला विराजमान करण्यात आले. दिवसभर भजन कीर्तन राहणार असून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तर सामाजिक स्तरावर अनेक कार्यक्रम संस्थाच्या वतीने राबविण्यात येतात. गणपती उत्सव हा 10 दिवस चालणारा आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त यावेळी ठेवण्यात आला. Rajeshwar Ghormade, The Sting Operation News, Morshi.